उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून अनोख्या शुभेच्छा. सोलापुरातील मकरंद शिवशेट्टी या कार्यकर्त्याने हातावर कायमस्वरूपी चक्क टॅटू गोंदवत अजित पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यकर्त्याने अजित पवारांची प्रतिमा हातावर कायमस्वरूपी गोंदवली देखील आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कार्यकर्त्याचे आभार देखील मानले आहेत.
व्यवस्थित एक ते 1.5 मिनिट बोला.
थांब थांब थांब.
माझे नाव सायली संतोष भंडगर, मी 12वीमध्ये शिकते. तर आज अजितदादा पवार यांचा वाढदिवस. खरं तर आम्ही विद्यार्थी खूप आनंदी आहोत हे सांगण्यासाठी की अजितदादा पवार यांनी आमच्यासाठी भरपूर योजना सुरू केल्या. महिलांचं मोफत शिक्षण असो, माझी लाडकी बहीण असो किंवा STचं अर्ध तिकीट असो, त्या सर्वांसाठी आम्ही अजितदादा पवार यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो. आणि तसेच हेही सांगू इच्छितो की दादा, आम्ही हे तुम्हाला खात्री देतो की आता भावी मुख्यमंत्री हे अजितदादा पवारच असतील आणि आम्ही महिला तुम्ही ज्या दिलेल्या योजनेमधून यश मिळवून आपल्या भारतातच नव्हे तर विदेशातसुद्धा आपल्या विजयाची पताका उभारू, हीच यांच्या वाढदिवसा दिवशी शुभेच्छा. आणि भावी मुख्यमंत्री हे अजितदादा पवारच होतील ही सर्व विद्यार्थ्यांतर्फे मी नमूद करून देऊ शकतो. धन्यवाद.
दादा, अजितदादांचा आज वाढदिवस आहे, स्वाक्षरी मोहीम तुम्ही राबवलेली आहे, नेमका संकल्प काय आहे आपला?
समोर.
महाराष्ट्रातल्या या 12 कोटी जनतेला ज्या पद्धतीनं अजितदादांनी 35 वर्षाच्या या कोणतंही सरकार असू द्या, त्या सरकाराच्या माध्यमातून दादांनी ह्या महाराष्ट्राच्या जनतेची जी सेवा केलेली आहे, एकमेव दमदार या ठिकाणी नेता आहे की पहाटेच्या 5 वाजल्यापासून रात्रीच्या 1 वाजेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी लढणारा. म्हणून या ठिकाणी दादांना आम्ही या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही दादाला एवढंच सांगणार आहे की महायुतीच्या नेत्यांना सुद्धा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की आज दादाचा वाढदिवस आहे. आज दादाच्या वाढदिवसादिवशी दादांना मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी येणाऱ्या राज्याचं नेतृत्व या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. तसं न झाल्यास या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रामधल्या जे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा जो बहुजन समाज आहे मोठ्या प्रमाणामध्ये, जे अजितदादाची या ठिकाणी ताकद आहे, मग या ठिकाणी अजितदादाची ताकद आहे, मुस्लिम बांधव असतील, दलित समाजामध्ये असतील, त्या ठिकाणी अनेक मराठा समाजामधले असतील, अनेक धनगर समाजामधले OBC वर्ग आहे, या सर्व वर्गांना एकत्रित करून दादांनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं तिसरी आघाडी या ठिकाणी स्थापन करून या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व ज्या पद्धतीनं अजितदादांना या ठिकाणी एकत्रित येण्यासाठी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातली जनता या आज बघा तुम्ही, आज ही जी मुले आहेत 10वी 12वीमध्ये 11वी 12वीमध्ये शिकणारे, ह्या मुलींना सुद्धा वाटतंय की या ठिकाणी दादा या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. मी एक कार्यकर्ता म्हणून, मी एक छोटासा कार्यकर्ता, अजितदादाच्या विचाराचा कार्यकर्ता आहे, म्हणून या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा अजितदादांनी या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी कार्यकर्त्याला वाटतंय, राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की दादा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे दादांना सुद्धा या वाढदिवसाच्या निमित्ताने की दादांनी तिसऱ्या आघाडीचा सुद्धा पर्याय या ठिकाणी ठेवला पाहिजे, अशी एक कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर या ठिकाणी विनंती करत आहे.